आढावा आला की बाबा 52च्या 52 मंडळं त्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि लाखो हेक्टर शेतीचं नुकसान, कारण 5,18,000 एकर हे साधारण खरीपाचं एकूण आपली लागवड होती. यामध्ये बऱ्यापैकी नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. मी सकाळपासून जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी काही शेतांमध्ये, काही ओढ्याचे, नदीचे पात्रसुद्धा बघून आलो. शेतकऱ्यांच्या जमिनी आणि त्यांचं झालेलं नुकसानसुद्धा मी पाहिलं. की एकूण परिस्थिती बघितली तर अतिशय म्हणजे तशी भीषण परिस्थिती. काय काही ठिकाणी असं लक्षात आलं की अतिवृष्टीमुळं पिकांचं नुकसान झालं. आणि दुसरी बाब अशी आहे की गोदावरी नदी असते, या नदीच्या उपनद्या असतील, यांचं जे बॅकवॉटर शेतामध्ये पसरलं त्यामुळं सुद्धा शेतीचं नुकसान हे निश्चितपणानं झालेलं आहे. या संदर्भात सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, त्याचे पंचनामे ताबडतोब होतील. त्याचबरोबर लोकांची घरं असतील, लोकांची दुकानं असतील, संसारोपयोगी साहित्य, भांडी असतील, जनावरं जर दगावली असतील किंवा लोक मृत पावले असतील, तर या सगळ्याचे अधिकार ते आता जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सुपूर्द केलेले आहे. त्यामुळं याच्याकरता आता काही शासनाकडं मदतीचे करता येण्याची आवश्यकता राहिलेली नाही. फक्त शासनाकडं पीक आणि शेती या दोनच गोष्टीची मदत ते आता सरकारकडं किंवा माझ्या विभागाकडे निश्चितपणानं पंचनाम्याची पूर्तता झाली की ताबडतोब या संदर्भातली मदत देता येईल. कारण यापूर्वी आम्ही जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्याचे 128 कोटी रुपये हे आपल्या परभणी जिल्ह्याकरता याच्यापूर्वी मंजूर केलेले आहेत आणि त्या संदर्भात काही पैसे लोकांच्या अकाउंटला जमा झाले आणि जे 75 का 78 कोटी काहीतरी दुसऱ्या टप्प्यातले पैसे त्याची आता वाटपाची म्हणजे त्यांच्या खात्यावर eKYC होऊन ते पैसे वर्ग होण्याची प्रक्रिया आता आम्ही सुरू केलेली आहे. त्यामुळं तीही मदत मिळेल. आणि जे सप्टेंबर महिन्यामध्ये आता जे पंचनामे सुरू आहेत किंवा जे अद्याप पूर्णत्वाला गेले नाहीत ते पंचनामे सुद्धा ताबडतोब करण्याचे निर्देश या बैठकीच्या निमित्तानं आम्ही दिले आणि ते पंचनामे पूर्ण होऊन आले की त्या संदर्भातली मदत म्हणजे आमच्या विभागाला प्रस्ताव आला विदिन 2 डेज हे प्रस्ताव मंजूर होतील एवढी खात्री.
मदत आणि पुनर्वसन विभागाकडून परभणी जिल्ह्याला काय गिफ्ट देऊ जाणार आहे?
नाही, आता हे काही गिफ्ट देण्याचा विषय नाही. म्हणजे शेतकरी अडचणीत आला म्हणून मी भेटायला, हा काही गिफ्ट बिफ्टचा विषय नाही. मुळात अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला दिलासा देण्याकरता, त्याचं झालेलं नुकसान पाहण्याकरता, याकरता मी आलेलो आहे. आता फक्त त्याला अधिकाधिक त्याला मदत सरकारच्या वतीने कशी होईल या संदर्भातला प्रयत्न हा निश्चितपणानं आम्ही करणार.
साहेब, सीएम रिलीफ फंड सध्या प्रमोट केलं जात आहे मोठ्या प्रमाणात. आपण जसं मगाशी म्हणलात की पैशाची काही कमी नाही आहे, शेतकऱ्यांना मदत पुरेपूर भेटेल, पण सीएम रिलीफ फंड
निश्चितपणानं शेतकऱ्यांचं जेवढं नुकसान हे झालेलं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला ही शासनाच्या माध्यमातून मदत दिली जाणार आहे. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो.
पण सीएम रिलीफ फंड हे पुढे पुढे वारंवार मंत्रालयातर्फे प्रमोट केलं जात आहे. आपण जसं म्हणलात की पैशाची काही कमी नाही आहे, परंतु सीएम रिलीफ फंड हे UPI त्याचा नंबर एक देण्यात आलेला आहे आताच काही काळापूर्वी, तर मग त्याच्यामध्ये देणगी देण्याचं
नाही, काय सीएम, ऐका माझं लक्षात आलं तुम्हाला. सीएम रिलीफ फंडामध्ये अधिकाधिक रक्कम जमा करण्याचे जर आदेश दिले असतील, विनंती केली असेल, आवाहन केलं असेल, तर त्यात गैर काय? अनेक देणगीदार इच्छुक आहेत सीएम फंडामध्ये मदत देण्याकरता. आता उदाहरणार्थ आम्ही लोकप्रतिनिधी, आम्ही आमचे पगार दिलेलेच आहेत. आम्ही एक महिन्याचा पगार हा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आम्ही सगळ्यांनी, आता आपल्या पालकमंत्री महोदय इथंच आहेत, आमचे आमदार मंडळी इथंच आहेत, आम्ही आमचं वेतन एक महिन्याचं दिलेलंच आहे ना, आम्ही जाहीर सुद्धा करून टाकलंय. आणि त्याचबरोबर अनेक दानशूर व्यक्ती या राज्यामध्ये की ज्या सीएम रिलीफ फंडाला मदत करू इच्छित आहे. त्यामुळं तुम्हाला जे वाटते, आता जे दानशूर आहेत, जे मदत देत आहेत आणि ती मदत या राज्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्यात गैर काय?
कोणी कोणी दिले एक महिन्याचं वेतन कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना दिलं? कुठल्या विभागाच्या आहेत का सगळी महाराष्ट्र?
नाही नाही, आता मी पेपरला वाचलं, जे शासकीय मंत्रालयातले कर्मचारी, मंत्रालयातलेच ना, मंत्रालयातले जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनी एक दिवसाचं वेतन हे त्यांनी देण्याचा निर्णय घेतला, हे मी पेपरमध्ये वाचलं. परंतु आमचा लोकप्रतिनिधींचा म्हणजे आमदारांचा आमचा निर्णय झालेला आहे.